मोहोळ पंढरपूर रस्त्यावर हायवेवर एसटी आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला आहे, परंतु सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही झाली, परंतु जो ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आहे तो गंभीर जखमी असल्याची माहिती मिळत आहेत. आपल्यासोबत ज्यांनी हे अपघात झाल्यानंतर या ठिकाणी तात्काळ आले असे नागरिक आहेत, तर काय सांगाल, जो अपघात झाला तो कधी झालेला?
हा अपघात 4च्या सुमारास झाला आहे पहाटेच्या, आणि पाठीमागनं तो एसटीने धडक दिल्यामुळं ट्रॅक्टर मार्केटला त्यांचं माळवं वगैरे घेऊन चाललेला होता आणि त्यांना गंभीर जखमी झालेला ट्रॅक्टरवाला, त्यांना आपण रुग्णालयात जवळच्या पाठवलेला आहे. आणि बसमध्ये किरकोळ जखमी होते त्यांना बी आपण पाठवून आता रस्ता क्लिअर करायला.
आता आपण काय तात्काळ या ठिकाणी आलात तर काय काय काळजी घेतली इथे?
आम्ही इथं आल्यानंतरनंच पहिल्यांदा ह्या गाडीला सुरक्षा म्हणून पाठीमागून येऊन दुसरी गाडी धडकून म्हणून आपण सेफ्टी लावलेली आहे आणि जे जखमी आहेत त्यांना आपण जवळच्या रुग्णालयात म्हणजे तात्काळ ही पाठवून दिलं ॲम्ब्युलन्समध्ये आणि बाकी काय गाड्या वगैरे साईडला करून रस्ता रिकामा करून द्यालो.
नागरिकांना काय आव्हान करा?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की वाहनं सावकाश चालवा आणि काळजीपूर्वक आणि रस्त्याचे नियम हायवेचे पाळावे, एवढंच आम्ही आवाहन करतो राहील.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पंढरपूर जो मोहोळ पंढरपूर पालखी मार्ग आहे, तर काका काय सांगाल, आपण देखील या ठिकाणी बराच वेळ आहे.
सांगा की किरण लावून आता गाडी काढली म्हणून सांगा की. हॅलो, आम्ही अपघात झाल्यानंतर 10 ते 15-20 मिनटात गाडीपाशी पोचतो आणि रोडवरली अडथळा दूर करतो आम्ही.
हां,
आमचं हे काम आहे की क्रेनवाल्याचं अपघातग्रस्त गाड्या फक्त गाडीच्या बाजूला काढून रस्ता दुरुस्त करून देणे, सगळ्याला नागरिकांना अडथळा होऊ नये.
काका, तुम्ही इथं आल्यानंतर जे अपघातग्रस्त लोक होते ते होते का त्यावेळेस?
मी आल्यानंतर मला यायला 15-20 मिनटं लागले, तोपर्यंत सगळे हॉस्पिटलमध्ये इकडे तिकडे सगळ्यांना इथं ग्रामीण लोकांनी सगळ्यांना त्यांना पाठवलेलं इकडे तिकडं.
पोच केलं हायवेवाले
हायवेवाल्यांनी, हायवेच्या गाड्या असते ती, पेट्रोलिंग असते ती, त्यांनी हॉस्पिटलमध्ये पोच करते ती.
पेट्रोलवाल्याने पोच केलं.
लई जास्त जखमी असला माणूस तर सोलापूर सिव्हिलला पाठवते ती आणि किरकोळ जखमीला आपल्या इथं ग्रामीणमध्ये मोहोळमध्ये पाठवते ती. आम्ही हां.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा भीषण असा अपघात झालेला आहे, परंतु सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आहे तो गंभीर जखमी असल्याचं येथील नागरिकाकडून समजतंय. त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणावरून मिळताना आपल्याला पाहायला मिळते. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.